नमस्कार मित्रांनो, आज आपण बघत आहोत समाजकल्याण सहाय्यक आयुक्त समाजकल्याण अधिकारी व प्रकल्प अधिकारी गट अ चा पेपर, जो 25 डिसेंबर 2024 रोजी झाला होता. त्यातील गणित व बुद्धिमत्ता यावर आधारित एकूण 15 10 प्रश्न. त्यातील पहिला प्रश्न आहे तो म्हणजे पहिला प्रश्न आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य ती संख्या लिहा. इथं जे प्रश्नचिन्ह आहे त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं, ते योग्य ती संख्या लिहायची. आता आपल्याला बघायचं तर 5 ही संख्या आहे, 5च्या अपोजिट एंडला 30 ही संख्या आहे. ही कशी आली तर 5चा वर्ग अधिक त्यामध्ये 5 आपण ॲड करायचे, तर किती होतात? 5चा वर्ग येतो 25 अधिक 5 30. दुसरी संख्या आहे 8, 8च्या अपोजिट एंडला 69 आलेली. ही कशी आलेली आहे तर 8चा वर्ग अधिक 5, 8चा वर्ग किती 64 अधिक 5 69. त्याप्रमाणेच 9चा वर्ग हा येतो 81, 9चा वर्ग येतो 81 अधिक 5, ते दोघांची बेरीज होते 86. तर इथे 54 आहे, याचा अर्थ काय होतो, इथे 54 आहे म्हणजे ही कशी आलेली संख्या, तर 49 अधिक 5 दोन्ही मिळून दोघांची बेरीज 54 होते. याचाच अर्थ 49 हा 7चा वर्ग आहे. तर इथं काय आलं पाहिजे प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 7, म्हणजे आपलं उत्तर काय 7. ते कुठे आहे, ते पर्याय क्रमांक कितीमध्ये आहे, पर्याय क्रमांक 4मध्ये. पर्याय क्रमांक 4 हे आपलं करेक्ट उत्तर असेल, 7. आता दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे रिक्त चौकोनात योग्य मुळाक्षरे भरा. इथं मुळाक्षर आहेत, अल्फाबेट्स आहेत डी जी जे एम आणि इथं रिक्त चौकोन आहे, म्हणजे नंतर खालची सिरीज आहे बी एफ जे एन आणि इथं रिक्त चौकोन आहे. तर हे दोन्ही चौकोन आपल्याला भरायचे आहेत. ह्या दोन्ही चौकोनामध्ये नेमके कोणते मुळाक्षरे म्हणजे अल्फाबेट येतात ते आपल्याला सांगायचे आहे. आता डी आणि जीमध्ये +2चा डिफरन्स आहे. डी आणि जीमध्ये +2चा म्हणजे दोन अल्फाबेट पुढे आपल्याला जायचे, पुढे जायचे. डीपासून ई एफ जी च्यानंतर काय येतं जी, जीच्यानंतर दोन अल्फाबेट पुढे जी एच आय, आयच्यानंतर जे, जेच्यानंतर दोन अल्फाबेट पुढे एम येतं. याचप्रमाणे एमच्यानंतर दोन अल्फाबेट पुढे काय येतं तर पी येतं. तर पहिला अल्फाबेट येतं पी असलं पाहिजे. याचप्रमाणे बी आणि एफमध्ये तीन अल्फाबेटचा फरक आहे, +3 पुढे जायचं. एफ एफ आणि जेमध्ये +3 अल्फाबेटचा डिफरन्स आहे. जे आणि एनमध्ये +3 अल्फाबेटचा डिफरन्स आहे. याचाच अर्थ काय होतो, एन आणि पुढच्या येणाऱ्या अल्फाबेटमध्ये +3चा डिफरन्स असेल. एनच्यानंतर तीन अल्फाबेट पुढे गेल्यानंतर आपल्याला काय भेटतं, तो येतो आपल्याला एनच्यानंतर ओ पी क्यू तर आर. तर पुढचा आपल्याला अल्फाबेट काय आर असेल. हे पी पी आणि आर असलेला ऑप्शन कोणता आपल्याला शोधावा लागेल. तो पर्याय क्रमांक कुठे आहे, पर्याय क्रमांक 2मध्ये पी आणि आर असलेले. तर पर्याय क्रमांक 2 हे आपला करेक्ट आन्सर असेल. आता तिसरा प्रश्न आहे तो म्हणजे एक इथं संख्या मालिका आपल्याला दिलेली आहे. खालील मालिकेत प्रश्न चिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या येईल? पहिली संख्या 123, दुसरी 146. दोघांमध्ये डिफरन्स आहे प्लस 23चा. नंतर 146 आणि 171मध्ये डिफरन्स आहे, या दोघांमध्ये डिफरन्स आहे प्लस 25चा. नंतर 171 आणि 198मध्ये डिफरन्स आहे प्लस 27चा. आणि पुढचा मग 198 आणि पुढच्या संख्येचा म्हणजे डिफरन्स किती असायला पाहिजे? प्लस 29चा. तर 198 प्लस 29 किती असतात? 227. म्हणजे हा डिफरन्स जो आहे पहिल्यांदा 23 होता, प्लस 23, नंतर प्लस 25, नंतर प्लस 27, नंतर प्लस 29. हा डिफरन्स 2 2ने वाढत चालला आहे. आणि प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी 198 प्लस 29 किती होतील? 227. 227 पर्याय क्रमांक 2मध्ये आहे आपलं उत्तर. हा झाला तिसरा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे बघा, तो म्हणजे दीपा उत्तर दिशेला 75 मीटर चालत गेली, त्यानंतर ती डाव्या बाजूला वळून 25 मीटर चालत गेली, नंतर पुन्हा ती डाव्या बाजूला वळून 80 मीटर चालत गेली, शेवटी ती 45 अंशात उजव्या बाजूला वळून चालायला लागली. तर सर्वात शेवटी ती कोणत्या दिशेला चालत होती? दीपा कुठून चालायला सुरुवात करते? तर उत्तरेला 75 मीटर, नंतर तीच डाव्या बाजूला वळून ती डाव्या बाजूला वळून 25 मीटर चालते, नंतर पुन्हा डाव्या बाजूला वळून ती 80 मीटर चालते, 80 मीटर. आणि शेवटी ती 45 अंशात, म्हणजे हे 45 अंश असं इकडे येतं, 45 अंशात वळून ती चालायला लागते. म्हणजे सगळ्यात शेवटी ती कोणत्या दिशेला असेल? आता ही होती उत्तर दिशा, उत्तर दिशा, तर ही दक्षिण, हे पूर्व आणि हे पश्चिम. तर ही दिशा जी आहे दक्षिण आणि पश्चिमच्या मध्ये आहे, दक्षिण आणि पश्चिमच्या मध्ये आहे. याचा अर्थ काय? दक्षिण पश्चिमी याचं उत्तर असेल, म्हणजे नैऋत्य दिशाकडे ती चालत असेल, दक्षिण पश्चिम या दिशेकडे ती चालत असेल. तर पर्याय क्रमांक 4 हे तुमचं इथे उत्तर असेल या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न आहे, 60 विद्यार्थ्यांच्या एका वर्गात मुलींची संख्या मुलांच्या संख्येत दुप्पट आहे. त्या वर्गातील ओळीमध्ये किरणचा अनुक्रमांक 17वा आहे. जर किरणच्या पुढे 18 मुले असतील तर त्याच्या पाठीमागे किती मुले असतील? एकूण किती मुले आहेत? एकूण मुले 60 आहेत. मुलींची संख्या मुलाच्या संख्येत दुप्पट आहे. याचा अर्थ काय? एकूण मुले किती होतील? 20. मुली किती होतील? 40. आणि एकूण संख्या 20 प्लस 40 60. आता किरणचा नंबर आहे 17वा, किरणच्या अगोदर एकूण 16 विद्यार्थी आहेत, त्यापैकी 8 मुली आहेत. याचाच अर्थ काय? किरणच्या अगोदर 8 मुले आहेत, 8 मुले आणि प्लस 1 किरण 17वा, तर एकूण किती होतात? 8 आणि 1 किरण किती? 9. तर प्रश्न असा आपल्याला विचारला की एकूण किरणच्या पाठीमागे किती मुलं आहेत? तर 20मधून आपण 9 वजा केलं तर 11 उरतात. याचा अर्थ काय होतो? किरणच्या पाठीमागे 11 मुले आहेत. पर्याय क्रमांक 1 हा आपला करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न आहे, खालील नाते संबंधाचा वापर करून प्रश्नाचे उत्तर द्या. हे नातेसंबंधाचे सांगितले, ह्या चिन्हाचा अर्थ काय होतो? जर पी ॲट सर्कलमध्ये डॉट क्यू, क्यू त्रिकोण R, R at the rate S आणि टी डाऊन ॲरो एस, तर खालीपैकी कोणतं विधान सत्य आहे? आता पी आणि पी ॲट पी सर्कलमध्ये क्यू, सर्कलमध्ये डॉट क्यू म्हणजेच काय? पी ही क्यूची बहीण आहे. याचा अर्थ पी ही क्यूची बहीण आहे, पी ही क्यूची बहीण आहे. पी बहीण आहे म्हणजे ते साईन फिमेलचं हे साईन असतं आणि हे मेल, क्यू मेल आहे. पुढे काय सांगितलं? क्यू क्यू त्रिकोण आर, याचा अर्थ काय होतो? क्यू हा आरचा मुलगा आहे, क्यू हा आरचा मुलगा आहे, म्हणजे क्यू हा आरचा मुलगा आहे. आता पुढे काय सांगितलं? R at the rate S म्हणजे P at the rate S, क्यूचा अर्थ काय होतो? पी हा क्यूचा भाऊ आहे, पी हा क्यूचा भाऊ आहे. याचा अर्थ काय होतो? आर ॲट the rate एसचा अर्थ होतो आर हा एसचा भाऊ आहे, एसचा भाऊ आहे. भाऊ म्हणजे आपण इथे चिन्ह असं लिहितो. बहीण भावामध्ये नातं आपण बरोबरच्या साईननं दाखवतो. आता पुढे काय सांगितलं? टी डाऊन ॲरो एस, याचा अर्थ काय होतो? टी ही एसची बहीण आहे, म्हणजे पी डाऊन ॲरो क्यू याचा अर्थ काय होतो? पी ही क्यूची पत्नी आहे. टी डाऊन ॲरो एस याचा काय होतो? टी ही एसची पत्नी आहे, टी ही एसची पत्नी आहे आणि फिमेलचं साईन आपण असं दाखवतो. याचा अर्थ एस हा मेल आहे आणि हे पती पत्नी आहेत. पती पत्नीमधलं नातं गुणिले हे चिन्ह दाखवलं जातं. तर आता प्रश्न काय विचारला आपल्याला की कोणतं विधान सत्य आहे? एस एस ही पीची आत्या व काकू आहे का? एस ही पीची आत्या व काकू नाही. एस हे मेल आहे, त्यामुळे आत्या किंवा काकू होणार नाही. क्यू ही एसची पुतणी व भाची आहे. क्यू पुतणी किंवा भाची होऊ शकत नाही, कारण क्यू हे मेल आहे. नंतर एस हे पी आणि क्यूचे वडील आहेत, नाही, तर आर हे पी आणि एसचे वडील आहेत. ठीक आहे. चौथा पर्याय आपला ते करेक्ट आन्सर असेल, उर्वरित पर्याय करेक्ट आन्सर असेल. तर आपण एकदा बघूयात. चौथा ऑप्शन आहे की पी ही एसची पुतणी व भाची आहे, तर चौथा ऑप्शन करेक्ट आहे.
पुढील प्रश्न आहे, एका कार्यालयामध्ये प्रत्येक महिन्यातील दुसरा आणि चौथा शनिवार आणि सर्व रविवार सुट्टीचे दिवस म्हणून गणले जातात. तर कोणत्याही वर्षाच्या कोणत्याही महिन्याचे कामकाजाचे किमान किती दिवस असतील? एका कार्यालयात प्रत्येक महिन्यातील दुसरा आणि चौथा शनिवार आणि सर्व रविवार सुट्टीचे दिवस म्हणून गणले जातात. तर कोणत्याही वर्षाच्या कोणत्याही महिन्याचे कामकाजाचे किमान किती दिवस असतील? आता सर्वसाधारण वर्षामध्ये 365 दिवस असतात आणि लीप वर्षात 366 दिवस असतात. कारण सर्वसाधारण वर्षामध्ये फेब्रुवारीचा महिना हा 28 दिवसांचा असतो आणि लीप वर्षामध्ये फेब्रुवारीचा महिना हा 29 दिवसांचा असतो. म्हणजे कोणत्याही वर्षाच्या कोणत्याही महिन्यात आपण आता इथं गृहीत धरूयात की आपण विचार करत आहोत सर्वसाधारण वर्षामधील फेब्रुवारीचा महिना जो 28 दिवसाचा असतो, त्याच्या एक पहिला शनिवार जो आहे, पहिला शनिवार तो आपण 1 तारखेला पकडूयात. तर दुसरा शनिवार कधी येईल? 8 तारखेला. तिसरा कधी येईल? 15 तारखेला. आणि चौथा कधी येईल? तर तो येईल 22 तारखेला. आणि रविवार 2 तारखेला येईल, पुढचा 9 तारखेला येईल, नंतर 16 तारखेला येईल, नंतर 23 तारखेला. महिना 28 असल्यामुळे पुढे 28च्या पुढे झाला हा शनिवार रविवार. आपण काय म्हटलं की दुसरा शनिवार आणि चौथा शनिवार या दिवशी सुट्टी आणि प्रत्येक रविवारी सुट्टी असेल. तर अशा प्रकारे 28 दिवसाच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये एकूण कमीत कमी 6 दिवस सुट्टी असतील त्याच्यामध्ये. याचाच अर्थ काय, तर 28 दिवसापैकी 6 दिवसाच्या सुट्टी असतील तर एकूण कामकाजाचे दिवस किती असतील? 22. कमीत कमी कामकाज दिवस किती असतील? 22. तो आहे पर्याय क्रमांक 4 आपले करेक्ट आन्सर. पुढचा प्रश्न आहे, रणजित, ईश्वर आणि केतन यांच्या वयांचे गुणोत्तर 3 जसे 5 जसे 7 आहे. जर त्यांच्या वेतनात अनुक्रमे 50%, 60% आणि 50% वाढ झाली तर त्यांच्या वेतनाचे नवीन गुणोत्तर किती होईल, अनुक्रमे काय येईल? आता 3 5 जसे 5 जसे 7 याला कोणत्याही एका समान संख्येने आपण भाग गुणाकार केला तर त्यामध्ये काही फरक पडत नाही. म्हणजे समजा आपण 3 गुणिले 2 आणि 5 गुणिले 2 जसे 7 गुणिले 2 असं आपण या संख्येने गुणाकार केला तर आपल्याला संख्या किती मिळतात? 3 गुणिले 2 6 जसे 5 गुणिले 2 10 जसे 7 गुणिले 2 14. हे आपले रणजित, ईश्वर आणि केतन यांचे गुणोत्तर मिळालं, म्हणजे वेतन मिळालं. तर यामध्ये 50%, रणजितच्या वेतनामध्ये 50% वाढ केली, म्हणजे 6मध्ये 6चे 50% 3, 6 अधिक 3 9. नंतर ईश्वरच्या वेतनामध्ये 60% वाढ केलेली आहे. 10चे 60% म्हणजे किती? 6, 10 प्लस 6 16. आणि केतनच्या वेतनामध्ये 50% वाढ झाली. 14 प्लस 14चे 50% 7 होतात, 14 प्लस 7 21. तर हे आपलं नवीन गुणोत्तर भेटतं, 9 जसे 6 जसे 16 जसे 21, जे पर्याय क्रमांक 1मध्ये. पुढील प्रश्न आहे, निरंजन 10 तासात प्रवास पूर्ण करू शकतो. तो पहिला निम्मा प्रवास 21 किलोमीटर किमी प्रति तास या वेगाने, तर दुसरा निम्मा प्रवास 24 किलोमीटर प्रति तास या वेगाने पूर्ण करतो. तर त्याचा एकूण प्रवास किती किमी झाला ते शोधा. म्हणजे एकूण अंतर आपल्याला शोधायचं आहे. तर त्यातलं पहिल्यांदा आपल्याला वेग काढावा लागेल, सरासरी वेग. सरासरी वेग बरोबर सूत्र आहे 2 गुणिले एक्स गुणिले वाय छेदामध्ये एक्स प्लस वाय. म्हणजे प्रथम वेग आहे 21 किलोमीटर, ते आपण एक्स मानला, आणि दुसरा वेग आहे 24 किलोमीटर प्रति तास, ते आपण वाय मानलं. किमती याच्यामध्ये ठेवून द्यायच्या. 2 गुणिले 21 गुणिले 24 छेदामध्ये 21 अधिक 24. याचा अर्थ काय होतो? 2 गुणिले 21 गुणिले 24 छेदामध्ये 21 अधिक 24 किती? 45 होतात. 21ला आणि 45ला 3 भाग जातो. 3 7 21, 3 1 3, उरला 1 झाले 15, 3 5 15. 24 आणि 15ला 3 भाग जातो. 3 1 3, 3 8 24, 3 5 15. याचा अर्थ 2 गुणिले 7 8 56 छेद 5 म्हणजेच काय 112 छेद 5. हे आलं आपलं सरासरी वेग. किती आलं? 112 छेद 5. आता सरासरी वेग 112 छेद 5 आलं आहे. आपण आपल्याला अंतर शोधायचं आहे. तर अंतर बरोबर सूत्र काय? अंतर बरोबर वेग गुणिले काळ. वेग किती आहे? 112 छेद 5. आणि काळ म्हणजे की जो तास म्हणतो आपण, किती वेळ लागला तो किती आहे? 10 तास गुणिले 10. 5 1 5, 5 2 10. 112 गुणिले 2 किती होतात? 224. पर्याय क्रमांक 2मध्ये आपलं उत्तर आहे. म्हणजे एकूण अंतर किती, किती प्रवास किती किमी झाला? 224 किमी आपला झाला. पुढचा प्रश्न आहे, जर 501 ते 700पर्यंतच्या संख्या लिहिल्या तर 6 हा अंक किती वेळा लिहिला जाईल? जर 501 ते 700पर्यंतच्या संख्या लिहिल्या तर 6 हा अंक किती वेळा लिहिला जाईल? समजा पहिल्यांदा आपल्याला 501 ते 600 या दरम्यान ह्या संख्या आपण जर लिहिल्या तर पहिल्यांदा आपण 501 ते 600 या संख्या लिहिल्या तर 6 अंक एकक स्थानी 10 वेळेला येईल, परत दशक स्थानी तो 10 वेळेला येईल आणि हा शतक स्थानी ते किती फक्त 1 वेळेला येईल. म्हणजे 501 ते 600मध्ये 6 अंक 21 वेळा येईल. तर 601 ते 700 दरम्यान 6 अंक किती वेळा येईल? तर एकक स्थानी ते 6 अंक 10 वेळेला येईल. परत दशक स्थानी 6 अंक 10 वेळेला येईल आणि शतकस्थानी म्हणजे शतकस्थानी 6 अंक 99 वेळा येईल. तर या दोघांची बेरीज होते 119. तर 21 प्लस 119 140. याचा अर्थ जर 500 ते 700पर्यंतच्या संख्या लिहिल्या तर 6 अंक 140 वेळा येईल. पर्याय क्रमांक 3 हे तुमचे उत्तर असेल. अशा प्रकारे आपण समाज कल्याण अधिकारी, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण अधिकारी व प्रकल्प अधिकारी गट जो 25 डिसेंबरला झाला होता 2024ला, त्यातले 10 प्रश्न बघितले, त्याचे 10 प्रश्नाचे उत्तर बघितले.